अण्णा, शारदा गणपती जी मूर्ती आहे आपली, तर ती उजव्या सोंडेची आहे. त्याचं काही विशेष महात्म्य किंवा कसं?
उजव्या सोंडेच्या गणपतीला सिद्धिविनायक म्हटलं जातं आणि ही त्या काळामध्ये सिद्धिविनायक म्हणून या मूर्तीची घडण घडलेली आहे त्यावेळेला आणि त्याचं पावित्र्य राखायचं असं महत्त्वाचं आहे आणि ते पावित्र्य गेले 132 वर्ष मंडळाच्या वतीने पाळलं जातं. गुरुजींच्या व्यतिरिक्त एकही व्यक्ती त्या मूर्तीला हातसुद्धा लावायला जात नाही. आम्ही कोणाला जवळही जाऊन देत नाही. आणि त्याचं महत्त्व तुम्ही पुराणामध्ये बघा, सगळ्यामध्ये बघा, उजव्या सोंडेच्या गणपतीचं महत्त्व आहे.
बरोबर.
डाव्या सोंडेचाही गणपती असतो, त्याला महत्त्व नाही असं माझं म्हणणं नाही, त्यालाही महत्त्व आहेच, परंतु उजव्या सोंडेचा गणपतीला सिद्धिविनायक म्हटलं जातं आणि त्याचं जास्त महत्त्व आहे.
आहेच. बरोबर. बरोबर. आता बऱ्याच म्हणजे भाविक भक्त महाराष्ट्रातून मंडईमध्ये आपल्याकडे येतात आणि झोपाळ्यावरचा गणपती म्हणून तो फेमस आहे, म्हणजे प्रसिद्ध आहे. आणि तो जो पाटावरती झुल्यावरती झुलतो आणि गणपतीला प्रदक्षिणा घातली जाते, तर खूप म्हणजे अंगावर अक्षरशः काटा येण्यासारखी गोष्ट किंवा खूप छान वाटतं. मग त्या झोपाळ्याविषयी किंवा कसं तुम्ही नेहमी सेटअप ते करतात किंवा काय सांगाल त्याबद्दल?
गणपतीची स्थापना जेव्हा झाली तेव्हापासून मंडळाच्या लोकांनी ठरवलं, कारण झोपाळ्यावरतीच तो गणपती तयार केलेला आहे, त्याची रचनाच तशी केलेली.
बरोबर.
तर दर 3 वर्षानंतर गणपती झोपाळ्यावरती बसवला जातो. योगायोगाने यंदाच्या वर्षीसुद्धा गणपती झोपाळ्यावरतीच आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात सगळीकडं हा गणपती झोपाळ्यावरचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि लोक आवर्जून तो बघण्यासाठी तिथे येतात.
झोपाळ्यावर.
शांतपणे राजेशाही थाटात असलेली ही मूर्ती आणि त्याच्याबरोबर असलेली शारदा ही झोपाळ्यावरती शांतपणे झुलत असते आणि लोक तो नयनरम्य देखावा बघण्यासाठी येतात आणि त्याचं दर्शन घेतात.